दमदार अभिनयाने आणि विनोदी शैलीने रसिकांच्या मनात एक वेगळं स्थान निर्माण करणारे अभिनेते म्हणजे Laxmikant Berde. मराठीसह हिंदी कलाविश्वात या दिग्गज अभिनेत्याने स्वतःची एक वेगळी ओळख निर्माण केली होती. एका मुलाखतीमध्ये त्यांच्या लोकप्रियतेचा किस्सा त्यांनी शेअर केला. Ek Hota Vidushak या चित्रपटाच्या चित्रीकरणादरम्यानचा हा किस्सा आहे. Ek Hota Vidushak या चित्रपटातला तो सीन असा होता की लक्ष्मीकांत हे मोठे स्टार झाल्यानंतर त्यांच्या आईचा दहावं करण्यासाठी साताऱ्यातल्या एका नदीकाठी आले असतात आणि त्यांना त्या ठिकाणी गर्दीचा सामना करावा लागतो. या सीनसाठी दिग्दर्शकाला मोठ्या प्रमाणात प्रेक्षक पाहिजे होते. त्यामुळे दिग्दर्शक जब्बार पटेलने मुद्दाम चित्रीकरणाची जाहिरात पेपरमध्ये दिली होती. लक्ष्मीकांत यांचा मोठा चाहता वर्ग त्यांना बघायला तिकडे उपस्थित राहिला. त्यावेळी लक्ष्मीकांत त्यांची नवीन गाडी घेऊन तिकडे गेले होते. लोक गाडीवर चढायला लागले आणि जोरजोरात गाडीवर मारायला लागले. लक्ष्मीकांत म्हणाले, मी खाली उतरलो आणि म्हटलं, ही घ्या चावी, तोडून टाका, ही गाडी माझी नाही आहे, तुमच्याच पैशावर घेतलेली गाडी आहे. असं म्हटल्यानंतर तिकडचे दोन तीन धडधाकट लोकांनी प्रेक्षकांना बाजूला करून लक्ष्मीकांत यांना वाट दिली. तुम्हाला हा किस्सा कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून सांगा. तसेच पहिल्यांदा आमचा व्हिडिओ पाहत असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.